कोणाचा? शिवसेना मनसे युतीचा.
अरे निवडून निवडून येणार कोण ठाकरे शिवाय? निवडून निवडून येणार कोण? शिवसेना ठाकरे युतीचा.
कुणाचा?
आणि मला आज खूप आनंद होतोय की वीस वर्षांनी मला पुन्हा युतीमध्ये सीट मिळालेली आहे, याचा मला खरोखर आनंद आहे.
मॅडम, कोणती कामं आहे जी प्रामुख्याने या वॉर्डमध्ये राहिलेली आहे, जी तुम्ही पूर्ण कराल, काय सांगाल?
प्रामुख्याने या वार्डात पाण्याच्या समस्या आहेत, लोकांच्या पुनर्विकास विकासाच्या समस्या आहेत, परत बरोबर इथे रस्त्यांवर सीसीटीव्ही कॅमेरे नाही आहेत, ट्रॅफिकची समस्या आहे, खड्ड्यांची समस्या आहे. या सर्व समस्यांचं निवारण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. मी जनतेला आवाहन करीन की आजचा हा उमेदवार आहे, युतीचा उमेदवार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार, शरदचंद्र पवार साहेब, या तीन पक्षांचा युतीचा उमेदवार आहे. आणि तुम्ही या मराठी माणसाला जर जगवायचं असेल तर तुम्ही ह्या पक्षाला मतदान करणं गरजेचं आहे, कारण आज मराठी माणूस एकवटला आहे. आज राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र झाल्यामुळे मराठी माणसांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह आहे आणि आज प्रत्येक मराठी माणूस आशेने बघत होता की या दोन भावांनी एकत्र व्हायला पाहिजे. आणि आज खरोखर या दोन भाऊ एकत्र झाले, त्यामुळे आपल्याला त्यांची ताकद वाढण्यासाठी आणि आपल्या आपल्याला आज मराठी महापौर बसवण्यासाठी आपल्याला प्रत्येक शिवसेनेचा असो किंवा मनसेचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, प्रत्येक उमेदवाराला, कारण माझे हे सगळे आहेत, एकत्रितपणे आम्ही काम करू आणि त्यांनी माझ्या कामाची पद्धत बघितलेली आहे वीस वर्ष, त्यामुळे मला काहीच जड जाणार नाही. मी त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन मी काम करेन.
आनंद झालेला आहे. पहिले आमचा ठाकरे ब्रँड आज उदयास आलेला आहे. हा हा महाराष्ट्रभर गाजणार आहे. तर सुरुवात आमच्या वार्डमधनं होणार आहे आणि हा ठाकरे ब्रँड इथपर्यंत पोहोचणार आहे का देशाने जी धास्ती घ्यावी असा हा आमचा ठाकरे ब्रँड आहे.
साहेब, आपण देखील स्वतः नगरसेवक होता, आपण देखील कामं केली होती, जनमानसामध्ये आपला ठसा देखील आहे. आता हा ठसा तुम्ही यांच्यावर कसा उमटवणार, त्याबद्दल काय सांगा?
मी केलेले जे काम आहे, मी लोकांमध्ये जो मिसळलेलं आहे, लोकांपर्यंत पोहोचलेल्याचा फायदा नक्कीच माझे उमेदवार सुप्रियाताईंना होणार आहे. आणि नक्कीच आमच्या बरोबर जे सगळे युतीमध्ये आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि मनसे शिवसेना युती, या सगळ्यांचा ह्या सहभाग असणार आहे आणि आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून काम करणार.
धन्यवाद.